शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषद येथे रोजगार हमी योजनेच्या सीओ कार्यालयामध्ये आम्ही बसलेलो आहोत. इथं त्यांचं म्हणणं आहे की 2024 पर्यंत आम्ही गोठ्याचे, विहिरीचे, घरकुलाचे बिल सगळे आम्ही दिलेले आहेत, परंतु जिल्ह्यात असं कुठेही झालेलं नाही. तोंड बघून वाढ इथं चालू आहे. बीडीओला, यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना या ऑफिस पर्यंत ज्या शेतकऱ्यांचे पैसे आलेत, ज्या दलालांचे पैसे आलेत, त्यांच्याच विहिरीचे पैसे निघालेले आहेत, त्यांच्याच गोठ्याचे पैसे आलेले आहेत. ज्यांनी पैसे दिले नाहीत असे 2021 मध्ये सुद्धा कंप्लीट केलेल्या विहिरी आहेत, त्यांना एक रुपया सुद्धा या ऑफिसनं, या सरकारनं दिलेला नाही. एकीकडं पालकमंत्री सुद्धा, त्यांचे जिल्हा अध्यक्ष हे सुद्धा परेशान आहेत की बीडीओ 9ला 9 पैसे हाणायलेत, खासदार सुद्धा म्हणालेत की बीडीओ गठुड बांधू बांधू पैसे घेऊन चाललेत. असं असताना जिल्ह्यातला शेतकरी, गावगाड्यातले, ग्रामीण भागातले लोक मात्र नागवल्या चाललेले आहेत. अधिकारी मात्र गठुड बांधू बांधू घरी घेऊन चाललेले आहेत आणि शेतकरी मात्र नागवल्या चाललेला आहे. जोपर्यंत पैसे मिळणार नाहीत आम्ही इथून उठणार नाहीत. जर बळजबरी करून आम्हाला इथून उठवायला लावलं तर चौथ्या मजल्यावर जाऊन उड्या मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही.